सुस्वागतम, स्वागतम, welcome. काय स्वागत केलं जातं वाद्यांच्या या धुंद आवाजामध्ये. सन्माननीय पांडे सर भरोसा ठेवून आपले डोळे झाकतो आणि झोपी जातो आणि आपले महाराष्ट्र पोलीस आपल्या डोळ्यात तेल टाकून सदैव 24 तास आपल्या पाठीशी असतात. असे महाराष्ट्र पोलीस संरक्षणाय खलनिग्रहाय सन्माननीय प्रसाद पांढरे साहेब यांचं शुभागमन या स्पर्धेला झाले. सुस्वागतम, welcome. तसेच
चला राऊंड नंबर 2, David sport Roha versus Kalbhairav Borje.
Raigad जिल्ह्याचे Shivchhatrapati पुरस्कार विजेते सन्माननीय प्रमोद बलिराम म्हात्रे साहेब यांचं सुद्धा शुभागमन या स्पर्धेला झाले.
David sport Roha versus Kalbhairav Borje. आपल्याला अंतिम पुकार.
सुस्वागतम, welcome असणार आहे. तसेच सन्माननीय अमोलजी पाटील साहेब पोलीस अधिकारी यांचं सुद्धा शुभागमन इथे झालेले आहे. सन्माननीय विजयजी मोकल पत्रकार साहेब यांचं सुद्धा शुभागमन इथे झालेले आहे.
चला David sport Roha versus Kalbhairav Borje ground number 2 वर. ग्राउंड नंबर 2 चा सामना संपला आहे.
जो सामना झाला द्रोणागिरी चांदे उरण विरुद्ध कालंबरी युवक गडब, यामध्ये कालंबरी युवक गडब हा संघ 9 गुणांनी विजयी झाला. धन्यवाद.
ग्राउंड नंबर 4 वर
तर खरोखर भारतीय संस्कृतीनुसार आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करणं हे आद्य कर्तव्य आहे. अतिथी देवो भव, येणाऱ्या भावना हा कर्तव्य ही भारतीय संस्कृती आम्हाला सांगते. तर आता ज्यांचं शुभागमन झालं, खरोखर मी म्हटलं की माणूस उभा आहे वर्दीतला, त्यामुळे सण साजरा होतोय गर्दीतला. सदरक्षणाय खलनिग्रहणाय महाराष्ट्र पोलीस सन्माननीय आदरणीय प्रसाद पांढरे साहेब वरिष्ठ पोलीस अधिकारी पोलीस ठाणे वडखळ येथे उपस्थित झालेले आहेत आणि त्यांचा यथोचित सन्मान मी मान्यवरांच्या शुभहस्ते करतोय. आपण पुढे येऊन आपला हा सन्मान स्वीकारायचा आहे. हृदयाचे आधाराचे प्रतीक म्हणजे सत्कार, काळजातल्या मायेचे संचित म्हणजे सत्कार, कर्तृत्वान शिरपेचात मानाचा तुरा असा हा सत्कार. तर जोरदार टाळ्यांच्या गजरात सहर्ष स्वागत करूया सन्माननीय आदरणीय महाराष्ट्र पोलीस सन्माननीय श्री प्रसाद पांढरे साहेब, वरिष्ठ पोलीस अधिकारी, पोलीस ठाणे वडखळ. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. मायेची बसलेली शाल, प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ आणि या स्पर्धेची गोड आठवण भेट सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जातोय सन्माननीय प्रसाद पांढरे साहेब. खरोखर आज वेळात वेळ काढून आपण इथे उपस्थित राहिलात आणि खरोखर या कार्यक्रमाची शोभा आपण द्विगुणित केलेला. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे या व्यक्तिमत्वासाठी.
दहावी स्पोर्ट रोहा कालभैरव बोरजे ग्राउंड रिकामा आहे.
सत्कार आपला करण्यास हर्ष माझा वाटतो, आनंदित झाल्या काही दिशा, हृदय स्नेह दाटतो. खरोखर साहेब, आज ही स्पर्धा यशाकडे वाटचाल करत असताना आपण इथे उपस्थित दाखवलेली आहात आणि खरोखर आपण वेळात वेळ काढून इथे उपस्थित झालेले आहात, त्याबद्दल पुन्हा एकदा ओम साई स्पोर्ट क्लब कोलवे या सर्व आयोजकांकडून पुन्हा एकदा आपलं धन्यवाद देतो. धन्यवाद सर, आपण हा सत्कार स्वीकारल्याबद्दल. असंच प्रेम या गावावर राहू द्या हे निश्चित आपल्याला सांगतो. धन्यवाद साहेब. खरोखर या गावावर असलेल्या मान्यवरांचं प्रेम निश्चित दिसून येतोय आणि एक दिग्गज मान्यवर या स्पर्धेला आपली हजेरी, आपली उपस्थिती लावत आहे. सहर्ष स्वागत. सन्माननीय अमोलजी पाटील साहेब, पोलीस अधिकारी इथे उपस्थित, त्यांचा सुद्धा यथोचित सन्मान मी विनंती करतोय. सन्माननीय आयोजकांकडून त्यांचा सन्मान आपण करणार आहात.
जे जे संघ या स्पर्धेमध्ये भाग घेतले आहे त्यांनी पूर्ण गणवेशात तयार राहायचे. आपला सामना कधी पण लावला जाईल. चला तयार राहा. अंबिका मलेकर वाघरेश्वर धेरंड, दहावी स्पोर्ट रोहा कालभैरव बोरजे, जाणता राजा दादर कळसबाई वाशी.
अमोल पाटील सर, आपला हा सन्मान होतोय, स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. खरोखर मायेची उपासलेली शाल, प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छाने सन्मान चिन्ह देऊन आपल्याला सन्मानित केलं जातोय, स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. अहो, सन्मान करण्याची संधी तुम्हा आम्हा सर्वांना मिळत आहे आणि खरोखर पोलीस अधिकाऱ्यांचा सन्मान करणं म्हणजे खरोखर कौतुकाची गोष्ट आहे मित्रांनो. हा साहेब सुद्धा उपस्थित होत आहेत. अमोल पाटील साहेबांचा हा सन्मान होतोय. ज्याप्रमाणे सर कटा सकते हैं लेकिन सर झुका सकते नहीं, अपनी आजादी को हम हरगिज मिटा सकते नहीं. इंडियन आर्मी ज्याप्रमाणे डोळ्यात तेल टाकून आपल्या भारत भूमीवर आहेत, त्याचप्रमाणे या महाराष्ट्राचं रक्षण करण्यासाठी 24 तास अहोरात्र जागणारे आमचे पोलीस बांधव इथे उपस्थित आहेत. धन्यवाद साहेब.
जनसंपर्क अधिकारी JSW steel सन्माननीय आदरणीय कुमार थक्के साहेब येथे उपस्थित झालेले आहेत आणि त्यांचा सुद्धा सन्मान आपण इथे करणार आहोत. स्वीकार व्हावा हीच विनंती आहे.
दहावी स्पोर्ट रोहा कालभैरव बोरजे. चला, आपल्याला शेवटला मिनिट.
संघांना पुकार दिला मित्रांनो, विनाविलंब चला. जनसंपर्क अधिकारी JSW steel आणि खरोखर आज JSW steel डोलवीच्या सौजन्याने ही साकारलेली ओम साई स्पोर्ट कोलवे आयोजित भव्य कबड्डी स्पर्धा व्हावा हीच विनंती आहे. खरोखर महिला भगिनींच्या हस्ते सन्मान होणं ही सुद्धा मोठी गोष्ट आहे आणि खरोखर सन्मान्य कुमार सत्य साहेबांचा सन्मान झाला. धन्यवाद साहेब, आपण उपस्थित झाला. पुढील सन्मान विजय मोकल सर, पत्रकार.
दहावी स्पोर्ट रोहा कालभैरव बोरजे, आपल्याला शेवटला मिनिट टाइम लावून घ्या.
कैलासवासी देवजी रामा पाटील ही क्रीडानगरी आपण पाहतात. त्यांचे सुपुत्र सन्माननीय KD Mhatre साहेबांच्या शुभ हस्ते आपण विजय मोकल सर पत्रकार यांचा यथोचित सन्मान आपण करणार आहात. आपल्या शुभ हस्ते सन्मानपूर्वक आणि आदरपूर्वक जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. विजय मोकल सर पत्रकार, ज्यांच्या माध्यमातून समाजातील अनेक प्रश्नांना धार चढवली जाते, असे पत्रकार खरोखर त्यांच्या कलमाला अर्थात पेनाला सुद्धा तलवारीची धार असते, असे पत्रकार विजय मोकल साहेबांचा हा सन्मान केला जातोय. स्वीकार व्हावा हीच विनंती आहे.
बेनेघाट संघाचा व्यवस्थापक, सुलभादेवी बेनेघाटचा व्यवस्थापक, आपण 2 मिनिटाच्या आत माईकशी संपर्क साधा. सुलभादेवी बेनेघाट. चला, कालभैरव बोरजे संघ हजर झाला आहे. दहावी स्पोर्ट रोहा, दहावी स्पोर्ट रोहा, आपण 1 मिनिटाच्या आतमध्ये संपर्क साधा.
जो सामना झाला वायुसूत वडांगी विरुद्ध म्हसोबा शहापूर, यामध्ये वायुसूत वडांगी हा संघ 9 गुणांनी विजय झालेला आहे. एकच म्हणे की एकदा जिंकल्याने कोणी सिकंदर होत नाही, एकदा हरल्याने कोणी फकीर होत नाही. चंद्र चंद्राच्या जागेला चमकत असतो, सूर्य सूर्याच्या जागेला चमकत असतो. चंद्राने कधी सूर्याबरोबर स्पर्धा करायची नाही आणि सूर्याने कधी चंद्राबरोबर बरोबरी करण्याची भाषा कधी करायची नसते, कारण दोघांची वेळ येणार आहे आणि दोघंही चमकणार आहेत. म्हणून हरलो तरी घाबरू नका, कारण लढता लढता हरलो, हरल्याची मला खंत नाही, पुन्हा उठेन पुन्हा लढेन, शांत बसाल मी काय संत नाही.
एक नंबर तयार राहा अंबिका मलेकर वाघरेश्वर धेरंड. 3 नंबर साठी जाणता राजा दादर वर्सोई वाशी. दहावी स्पोर्ट रोहा, आपण 1 मिनिटात संपर्क साधा मायकाशी.
संतोष टिगर कर्जत. परेश कोहली. संतोष टिगर कर्जत, चला आपण संपर्क साधा 1 मिनिटाच्या आत.
एक यथोचित सन्मान आपण करतोय. ज्या संघाने पुकार दिलाय मित्रांनो, विना विलंब चला, कारण सत्कार सोहळा पार पडतो, कारण एवढी मोठी स्पर्धा तर मानसब्रँड कोलवे खरोखर ज्यांनी प्रशिक्षण दिलं आणि आज कोलवे म्युझिकल खरोखर ग्रुप हा खरोखर रायगडच्या कानाकोपऱ्यामध्ये खरोखर पोहोचलेला आहे. आपल्या गावाचं नाव ज्यांनी खरोखर सर्वांच्या हृदयात टेकवलेले आहे असा श्री म्युझिकल बास ब्रँड कोलवे यांचा हा सन्मान, त्यांच्या प्रशिक्षकांचा सन्मान केला जातोय. सन्माननीय मान्यवर या मंडळाचे अध्यक्ष महेंद्र दिवेकर यांच्या शुभहस्ते.
संतोष टिगर कर्जत, संतोष टिगर कर्जत, 1 मिनिटात आपण आमच्याशी संपर्क साधा, नाहीतर या स्पर्धेतून आपण बाद व्हाल.
प्रशिक्षक सन्माननीय दीपक धाव म्हात्रे सर वर्ली मुंबई आणि सन्माननीय प्रमोद पाटील सर मुंबई हा सन्मान केला जातोय. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालू हा पुढे वारसा, आम्ही चालू हा पुढे वारसा.
सॉरी सर.
हा वारसा जपणं महत्वाचा आहे.
दहावी स्पोर्ट कर्जत, दहावी स्पोर्ट रोहा, आपण 1 मिनिटात आम्हाला संपर्क साधा, नाहीतर या स्पर्धेतून आपण बाद व्हाल. दहावी स्पोर्ट रोहा.
पत्रकार साहेब विजय मोकलजी, आपण इत्थंभूत माहिती आमच्यापर्यंत पोहोचवत असतात. स्वागत शुभेच्छा आहे. धन्यवाद साहेब आपला हा सन्मान स्वीकारल्याबद्दल.
परेश कोहली, परेश कोहली समोर.
कोलवे प्राथमिक शाळेचे शिक्षक सन्माननीय अंकुशजी पाटील सर इथे उपस्थित आहेत. यांचा यथोचित सन्मान मी विनंती करतोय. आपल्या शुभहस्ते आपण करणार आहात. संकेत सर, आपण हा सन्मान करणार आहात. शिक्षक म्हटलं की खरोखर आम्हाला आठवण येते आणि या शाळेचे मुख्याध्यापक आपल्याच हातून याच गावाचे दिवे आपण उजळवलेले आहेत आणि हेच दिवे पुढे अंधकार दूर करतील. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालू हा पुढे वारसा.
परेश कोहली संपर्क साधा परेश.
खरोखर आम्ही लहान असताना आम्हाला ज्यांनी शिक्षण दिलं आणि त्या शिक्षणामुळे आज आम्ही पुढे जातो, याचा सर्व श्रेय आपल्या आई वडिलांना तर आहेत, परंतु गुरु खूप महत्वाचा आहे आणि याचं ज्वलंत आणि जिवंत उदाहरण आपण पाहताना त्यांचा सन्मान करण्याची उर्मी आम्हाला आलेली आहे. धन्यवाद साहेब.
दहावी स्पोर्ट रोहा, दहावी स्पोर्ट रोहा, आपण संपर्क करत नाही, आम्हाला कठोर निर्णय घ्यायला लागेल.
धन्यवाद सर. पुढील सन्मान ग्रुप ग्रामपंचायत वडखलचे विद्यमान सदस्य यांचा आपण सन्मान करतोय. सन्माननीय सुनील तुकाराम जांभळे सर, आपण पुढे येऊन आपला सन्मान आपण स्वीकारायचा आहे. विद्यमान सदस्य साहेब सन्माननीय सुनील तुकाराम जांभळे सर यांचा सन्मान केला जातोय, स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. पुढील सन्मान श्री मिलिंद मोरेश्वर मोकल, आपण सुद्धा पुढे येऊन आपला सन्मान आपण स्वीकारणार आहात. खरोखर या पेण तालुक्याची महत्वाची ग्रामपंचायत म्हटली जाणारी ही वडखल ग्रामपंचायत आणि त्यांचे सर्व सदस्य यांचा यथोचित सन्मान केला जातोय. सन्माननीय राजेंद्र वसंत पाटील साहेबांच्या शुभहस्ते सन्मान. पुढील सन्मान मिलिंदजी मोरेश्वर मोकल साहेब, महेश म्हात्रे यांच्या शुभहस्ते हा सन्मान केला जाईल. JSW मध्ये कार्यरत असणारे महेश म्हात्रे यांच्या शुभहस्ते श्री मिलिंदजी मोरेश्वर मोकल विद्यमान सदस्य यांचा यथोचित सन्मान केला जातोय. खरोखर सर्व धडाडीचे हे सदस्य आणि यांचा सन्मान करण्याची संधी ओम साई स्पोर्ट कोलवे संघाला आली, आयोजकांना आली, याबद्दल खरोखर निश्चितच कौतुक करते. पुढील सन्मान सन्मान्य श्री महेंद्र विठोबा पाटील विद्यमान सदस्य, आपला हा सन्मान होतोय, आपण पुढे येऊन आपला सत्कार स्वीकारायचा आहे. पुष्पगुच्छाने या स्पर्धेची गोड आठवण भेट देऊन सन्मान केला जातोय. सन्माननीय महेंद्र विठोबा पाटील, धन्यवाद. पुढील सन्मान मान्य सौ नूतन सचिन म्हात्रे, माननीय सौ नूतन सचिन म्हात्रे विद्यमान सदस्य साहेबा यांचा यथोचित सन्मान इथे केला जातोय. पुढे येऊन जागृती पाटील मॅडम यांच्या शुभहस्ते हा सन्मान केला जातोय. मान्य सौ नूतन सचिन म्हात्रे विद्यमान सदस्य साहेबा ग्रुप ग्रामपंचायत वडखल यांचा यथोचित सन्मान केला जातोय, स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. पुढील सन्मान सौ योगिता रवी मोकल, सौ योगिता रवी मोकल मॅडम विद्यमान सदस्य आपला सुद्धा पुढे येऊन सन्मान होतोय, स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. सौ योगिता रवी मोकल ग्रुप ग्रामपंचायत वडखल विद्यमान सदस्य साहेबा यांचा यथोचित सन्मान होतोय, स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. पुढील सन्मान कोमल भरत म्हात्रे, पुढील सन्मान कोमल भरत म्हात्रे विद्यमान सदस्य साहेबा ग्रुप ग्रामपंचायत वडखल पुढे येऊन आपला सन्मान आपण स्वीकारणार आहात. मायची उभासली शाल, प्रेमाचा प्रतीक पुष्पगुच्छ यथोचित सन्मान केला जातोय सौ कोमल भरत म्हात्रे, धन्यवाद हा सत्कार स्वीकारल्याबद्दल. पुढील सन्मान मान्य सौ विनोदिनी जनार्दन कोहली ग्रुप ग्रामपंचायत वडखल विद्यमान सदस्य साहेबा यांचा सुद्धा सन्मान केला जातोय, स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. मान्य सौ विनोदिनी जनार्दन कोहली.
पुढील सन्मान सौ अपूर्व अंकित म्हात्रे, मान्य सौ अपूर्व अंकित म्हात्रे, विद्यमान सदस्य साहेबा, ग्रुप ग्रामपंचायत वडखल, आपला यथोचित सन्मान केला जातो. स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. मान्य सौ अपूर्व अंकित म्हात्रे, मायेची उपासलेली शाल, प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ आणि या स्पर्धेची गोड आठवण भेट देऊन आपला सन्मान केला जातोय. संधी ओम साई स्पोर्ट कोलवे या आयोजकांना आली, त्याबद्दल पुन्हा एकदा आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. तंटामुक्त अध्यक्ष वडखल मान्य श्री रवी गजानन मोकल, तंटामुक्त अध्यक्ष वडखल मान्य श्री रवी गजानन मोकल साहेबांचा यथोचित सन्मान केला जाते. मी विनंती करतोय दशरथ गोपाल दिवेकर यांच्या शुभहस्ते हा सन्मान केला जाईल. तंटामुक्त अध्यक्ष वडखल रवी गजानन मोकल साहेब यांच्या या यथोचित सन्मान मायेची प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन सन्मानित केलं जातोय. स्वीकार व्हायची विनंती आहे. पुढील सन्मान केडी म्हात्रे सर. आणि खरोखर ज्यांच्या जमिनीवर जे कार्यक्रम चालू आहे, अर्थातच कैलासवासी देवजी रामा पाटील क्रीडानगरी आणि त्यांचे चिरंजीव सन्माननीय KD Mhatre sir, KD Patil sir इथे उपस्थित आहेत आणि त्यांचा यथोचित सन्मान आता केला जातोय. सर, खरोखर तुम्ही ही जागा आमच्यासाठी उपलब्ध करून दिली, त्यामुळे ही रायगडची पंढरी आज इथे उपस्थित झालेली आहे आणि वारकरी धारकरी सज्ज झालेली आहेत. सन्माननीय हेमंतजी पाटील, माजी उपसरपंच साहेब यांच्या शुभ हस्ते आणि संघाचे कार्यवाहक यांच्या शुभ हस्ते मायेची उभासलेली शाल, प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ आणि गोड आठवण भेट देऊन सन्मानित केलं जातोय.
ग्राउंड नंबर 3 वर जाणता राजा दादर वर्सवाई वाशी.
केडी पाटील सर.
चला, 1 मिनिटाच्या आतमध्ये आपण ग्राउंड वर या. जाणता राजा दादर वर्सवाई वाशी.
आता पुढील यथोचित सन्मान सन्माननीय आदरणीय प्रभाकर नामदेव म्हात्रे, अध्यक्ष मोरेश्वर ग्रामविकास शेती संस्था पतसंस्था मर्याद वडखल. आणि खरोखर ग्रामपंचायतीचे खरोखर नेतृत्व आणि कर्तृत्व ज्यांच्या हातात असे सर्वे सर्वा सन्माननीय आदरणीय प्रभाकर नामदेव म्हात्रे, आधारवर आणि आधारशिला असे व्यक्तिमत्व इथे उपस्थित आहेत. मी विनंती करतोय सन्माननीय दिवेकर साहेबांना, आपल्या शुभ हस्ते आपण सन्मान करणार आहात सन्माननीय आदरणीय प्रभाकर नामदेव म्हात्रे. खरोखर ज्याचे हात आभाळाला लागतात तो माणूस यशस्वी होतो, पण हात आभाळाला लागून सुद्धा ज्यांचे पाय जमिनीवर असतात तोच माणूस यशस्वी ठरतो. असे सन्माननीय प्रभाकर नामदेव म्हात्रे साहेबांचा हा सन्मान केला जातोय. स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. भल्या भल्यांच्या काळजाचा थरका बुडतो, भल्या भल्यांच्या काळजाचा थरका बुडतो जेव्हा जंगलाचा राजा डरकाली फोडतो, असते जनता त्याच्याच पाठीशी. जो विजयाचा झेंडा हातात घेतो, विजयाचा झेंडा हातात घेतो, असे सन्माननीय प्रभाकर नामदेव म्हात्रे यांचा यथोचित सन्मान झालेला आहे. धन्यवाद साहेब, आपण इथे उपस्थित आहात आणि या स्पर्धेची शोभा पण वाढवलेली आहात.
चला, ग्राउंड नंबर 3 वर जाणता राजा दादर वर्सवाई वाशी, 1 मिनिटाच्या आतमध्ये या आपण.